तर शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो सर्वप्रथम माझं नाव आहे Raghu Shinde आणि आपण बघत आहात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो. तर मित्रांनो आज तुम्हाला मी सोलार पंपाबद्दल जे मागेल त्याला सोल सौर कृषी पंप या योजनेबाबत तुम्हाला मी थोडक्यात एक माहिती देणार आहे. तर तुम्ही काय करा, व्हिडिओ काय करा कंटिन्यू बघा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो सर्वप्रथम सांगतो तुम्हाला जे की आपलं एम ई डी सी एलचं जे काम होतं जसं की बी वन आणि बी टू. तर मित्रांनो हा पंप आहे इथं बसलेला, हा बी टूचा पंप आहे आणि M E D C L B वनचं काम हे पूर्णपणे क्लोज झालेलं आहे आणि बी टूचं पण हे पूर्णपणे बी टूचं काम पण हे पूर्णपणे क्लोज झालेलं आहे. आणि जर मित्रांनो तुमचं एम ई डी सी एल जर काम कोणाचं राहिलेलं पेंडिंग असेल तर तुम्ही आपल्या जवळच्या ऑफिसला जाऊन आणि आपल्या ऑफिसला जाऊन आणि अद्याप आपला पंप जर आला नसेल तर ऑफिसला जाऊन याची आपण शंभर टक्के कंप्लेंट करू शकता मित्रांनो. ठीक आहे, जसं की आपलं ऑफिस असते सर्कल ऑफिसला जायचं आणि कंप्लेंट करायची. तर मित्रांनो विषय असा आहे की जसं की डबल आणखीन तुमचं मेढा मित्रांनो, जसं की महाऊर्जा मित्रांनो, महाऊर्जाचा पंप जर असेल आपला मेढा फेस फोरचा, याचं पण काम जवळपास आटपलेलं आहे आणि मेढा फेस फोरमध्ये पण आपला पंप जर असला तर आपण महाऊर्जाला महाऊर्जाला कार्यालय कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या पंपाची चौकशी शंभर टक्के करू शकता. तर नवीन मित्रांनो आता आलेलं आहे मागेल त्याला सोलार कृषी पंप. तर मागेल त्याला सोलार कृषी पंपमध्ये बऱ्याच शेतकरी मित्रांनो अर्ज केले, अर्ज केल्यानंतर पेमेंट केलं आणि पेमेंट केल्याच्यानंतर आपल्या अर्जाची जे मित्रांनो त्रुटीमध्ये निघलेली आहे त्रुटी क्लिअर करायच्या आणि नंतर आपल्याला मित्रांनो वेंडर ऑप्शन येणार आहे कंपनी निवडायचं. तर मित्रांनो मागं या दोन चार दिवसामध्ये किंवा सध्या मला माहीत नाही चालू आहे की नाही आहे, बहुतेक तर चालू आहे. एस सी एस टीसाठी मित्रांनो कंपनी निवड चालू आहे. तुम्ही शंभर टक्के एस सी एस टी या कॅटेगरीच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं आहे, कंपनी सिलेक्शन करून कंपनीला प्रोत्साहन द्यायचं आहे मित्रांनो. जसं की कंपनीमध्ये आपण कुठलीही कंपनी चॉईस करा, एकदम कंपन्या बेस्ट आहेत. सी आर I company झालं, अवी कंपनी झालं, नंतर सिद्धकला कंपनी झालं, अत्यंत चांगल्या कंपन्या आहेत, काही विषय नाही मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आता बरेच शेतकरी मित्रांनो वेटिंग आहेत. जसं की आता काही शेतकरी म्हणत आहेत की कंपनी कधी येणार, कंपनी ओपनसाठी जागा कधी सुटणार. तर मित्रांनो याचा सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, या स सध्या काय मित्रांनो कंपनी ॲड नाही होण्याचे कारण म्हणजे जसं की कंपनी सध्या लवकर ॲड करत नाहीत, कारण ही मांगलिक कामं बाकी आहेत, तसेच काहीतरी शासनाचा शासनाचा याकडे थोडं दुर्लक्ष आहे. कारण की जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांचे सहा सहा सात सात महिने झाले पेमेंट करून कंपनी निवडायला आले पण परंतु कंपनी ॲड झाले नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो कंपनी निवडायला येत आहे तरी पण तुम्ही सतर्क राहावे आणि आपली कंपनी शंभर टक्के निवडून घेण्याचा प्रयत्न करावे मित्रांनो. जरी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जसं की आपल्याला आता नंतर तुम्हाला काही गोष्टी सांगतो, कंपनी ॲड होत नसतील आणि कंपनीला आपला पंप आला असेल किंवा सर्वे गिरवे अशा गोष्टी जर होत नसतील मित्रांनो, तर यावर मी काय करणार आहे, एक संपूर्ण व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही काय करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला सपोर्ट करा. तर मित्रांनो काही अडचण असल्यास आपल्या संग बिनधास्त संपर्क साधा आणि सेल्फ सर्वे वगैरे कसा करायचा याबद्दल मी थोडक्यात व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.